सर्वांना गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा गुरुपौर्णिमाचा दिवस साधून आम्ही त्याच धर्तीचं असं पेरले तसेच उगवणार, आईचं आणि मुलाचं आणि एक मदरहुडवर आधारित असं गाणं आम्ही सादर करतोय. आज येता येता व्हॉट्सअपवर आजकाल भरपूर मेसेज येतात, तर मला एक खूप छान मेसेज आला की गुरुपौर्णिमा जर तुम्ही त्याचं बायफर्केशन केलं तर गुरु जी आईच्या स्थानी असते आणि पूर्ण मा, तर ही पूर्ण माचा जर आपल्यावर संस्कार असतील तर त्याच्यापेक्षा मोठे गुरु नाही असू शकत. आणि तेच आमचं या गाण्यामध्ये आम्ही दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची टीम पण इथे आज सर्व उपस्थित आहेत, right from basic child artist पासून मेन लीड पर्यंत. आणि गुरमीत कौर मान, मला वाटतं त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. पंजाबहून त्या आहेत आणि मराठी गाण्यामध्ये पदार्पण करतायत आणि इतक्या छान गाण्याला ते व्हिडिओमध्ये आहेत, त्यांनी प्रोड्यूस देखील केलेलं आहे. त्याचसोबत विवेक सावंत यांनी डायरेक्ट केलेलं आहे या गाण्याला आणि मी या गाण्याचं संगीत आणि गायन केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही अंतर्मनातून अशी रचना झाली आहे, कारण ह्या गाण्याचे जे शब्द आहेत ते माझ्या आईने लिहिले आहेत आणि माझ्यासाठी एक खूप मी प्रिव्हिलेज समजतो. Thank you. माझ्या मायेच्या लेकरार, माझ्या राजा रे, ऐक माझा यो विचार, माझ्या राजा रे, माझ्या राजा रे, माझ्या राजा रे. सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार. सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार. पूर्ण विश्वास तुम्हावरी, पेरले तसेच उगवणार.
गुरुपौर्णिमाच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी मराठी हिंदी दोन्हीमध्ये बोलणार आहे. पेरले हा गाणा एका आई आणि मुलाच्या प्रेमाबद्दल दाखवलं आहे आणि ह्या सॉन्गमध्ये एक सिंगल मदर आपल्या मुलासाठी काय काय करते, कशी करते, ते सगळं ह्याच्यात आम्ही शो केलेलं आहे. कारण सिंगल मदरला एका मुलाला लहानापासून मोठं करणं आणि त्यांच्यासाठी किती हार्ड वर्क केलं, अपना पेट पाल पाल के उन्होंने अपने बच्चे को किया है, ये सब चीज़ें हमने इस सॉन्ग में दिखाया है. एंड में वही जो हमेशा की हिस्ट्री है कि बेटा बड़ा हो जाता है, अपनी मर्जी से शादी करके माँ को छोड़कर अलग हो जाता है. जब उसकी बेटी उसको रियलाइज करवाती है कि मतलब माँ, जब वो अपनी बेटी, छोटी बेटी माँ उसको पापा को बोलती है कि मुझे माँ के साथ नहीं रहना है, माँ हमारी खराब है, तब उसके पापा बोलते हैं कि अच्छी बात नहीं है बेटा, माँ कभी खराब नहीं होती, माँ के लिए ऐसी बात नहीं की जाती है. फिर वो पापा को बताते हैं, बट आपने भी तो आपकी माँ को छोड़ा है, इसका मतलब आप भी खराब हो.
तो तब वो फ्लैशबैक में जाके उसे अपनी माँ की याद आती है, जो काफी सालों से अपनी माँ को भूल चुका है. आजकल सोसाइटी में यही सब चल रहा है, बच्चे बड़े हो जाते हैं, उनको स्पेस चाहिए, उनको माँ बाप का ध्यान नहीं रखना है. तो ये एक बहुत अच्छा मैसेज है जो हमने सोसाइटी को दिखाने की कोशिश की है, क्योंकि यही सब हो रहा है आजकल सोसाइटी में. जब ये गाना सुना मुझे स्वरूप जी ने जब ये गाना बताया, इसके बारे में बताया कि ये गाना किस चीज़ पर है, तो मैंने इमीडिएटली कहा कि yes, I would love to do this song because it's a message to the society. Thank you.
तुमचं मराठी खूप छान आहे, एकदम मराठीत हे सर्व बोला, चांगलं आहे मराठी आहे.
काही काही वर्ड्स मला नाही येत मराठीत, म्हणून मी थोडंसं म्हणजे ते गडबड होईल. म्हणजे याचा हेच अर्थ आहे की आई आपल्या मुलांसाठी किती करते, कष्ट घेते आणि कष्ट घेऊन त्याला मोठं करणं आणि नंतर तो मुलगा आईला सोडून जातोय, आईकडे लक्ष देत नाहीये आणि मग त्याला हे रिअलाइज करणं तिच्याच मुलीने खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याला तेव्हा ते हे सगळं रिअलाइज होतं की आपण जे केले ते चुकीचं केलेलं आहे, आपण आपल्या आईला सोडून खूप मोठं पाप चुकी केलेली आहे.
बघा, प्रेमाने सांगितलं, किती छान मराठी बोलतात. बर बर.
<laughs> येते मराठी, पण काही काही शब्द येत नाही.
Being a non-Maharashtrian, why did you select to do it in Marathi?
See, first of all, I am born and raised in Pune. मैं पुणे की पैदा, तो मैं अपने आप को महाराष्ट्र नहीं समझती हूँ. हमें काफी साल हो गए यहाँ पर रहकर, तो मैं खुद को एक महाराष्ट्रन ही समझती हूँ. ऑफकोर्स मैं ये कास्ट रिलीजन तो अलग बात है. जब ये गाना उन्होंने मुझे बताया, मुझे वो गाना बहुत टच हो गया and it's a beautiful message to the society. तो मुझे वो मैसेज सोसाइटी को डिलीवर करना है. Of course Marathi is a good language. आता मी पुण्यात राहते म्हटल्यावर आम्ही स्वतःला पुणेकरीच म्हणतो, त्यामुळे मला मराठी आणि हिंदी सगळं म्हणजे एकसारखं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ह्यांच्यापेक्षा माझ्यापेक्षा चांगलं आहे, मी मुंबईचा आहे ना, यांचं मराठी माझ्यापेक्षा चांगलं आहे. तुम्ही सगळे एवढे गुणी रसिक आणि पुण्याचे पत्रकार आणि असंच एकंदरीत पुण्याचे रसिक असतातच आणि कलाकाराला एक असं लालच होतो म्हणायला सांगायला हरकत नाही की काहीतरी प्रेझेंट करावं. तर ही कविता खूप छान आहे, माझ्या आईने लिहिली आहे की सोबत असता मुले माझी, सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार, पूर्ण विश्वास तुम्हावरी, पेरले तसेच उगवणार. प्रेम सिंचुनी सुंदर केली निगराणी, पडता रडता उचलला भार, कशास घेऊ चिंता उदार, पेरले तसेच उगवणार. नाव नको मज घर नको मज, नकोच मजला अहंकार, जिथे माया तिथेच आई, सदैव तुम्हाला भेटणार. आई तुम्हाला तुम्ही आईला कधीच नाही अंतरणार, पेरले तसेच उगवणार. या जीवनानंतर पण त्यांनी सांगितलं की जग सोडेन परी जीव तुम्हावरी, जग सोडेन परी जीव तुम्हावरी अपरंपार, जिथे माया तिथेच आई सदैव तुम्हाला भेटणार. आई तुम्हाला तुम्ही आईला कधीच नाही अंतरणार, पेरले.
तसेच.
गीतकार माझी आई, जी स्वतः प्राध्यापक आहेत आणि लहानपणापासूनच तिने संगीताचे संस्कार मला म्हणजे लिखाणावर म्हणा किंवा अगदी थोडक्यात सांगायचं तर शाळेमध्ये इंग्लिश मीडियममध्ये शिकलो, मराठी मला अडचण व्हायची, तर ती मला मराठी अभ्यास पण तीच करायची आणि मला शिकवायची पण, आणि मी शाळेत पहिला पण आलो. सर्व श्रेय तिला जातं.
आज म्हटलं.
नाही.
अहो, त्यांनी सांगितलं ना की जग सोडेन तरी जीव तुम्हावरी, तर आज इथे नसले तरी ते समक्ष आहेत, इथे गुरुस्थानी आहेत आणि आम्ही सर्व भाग्यशाली आहोत की इतके थॉटफुल असे शब्द आम्हाला लाभले.
प्लीज आता चॅनलचं नाव परत सांगा ना, म्हणजे सगळ्यांना कळेल की कुठलं चॅनल आहे आणि काय, कधी, किती वाजता रिलीज होत आहे गाणं.
We serve by Gurmeet Kaur Maan हा आमचा चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे आणि साधारण 4 वाजेपर्यंत आम्ही हा सॉन्ग रिलीज करणार आहोत. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की प्लीज बघा आणि त्याला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढेही पाठवा. कारण हे बघा, नॉर्मल सॉंग्स तर सगळेच बघता तुम्ही, ढिंग ढांग हे ते, आम्ही त्याला नावं ठेवत नाहीये, पण हा असा सॉन्ग आहे की जे काहीतरी मेसेज देणार आहे लोक, म्हणजे आपल्या आई आणि मुलांबद्दल आहे आणि it's going to convey a message. तो मैं चाहती हूँ कि जितना हो सके आप उसको लाइक करो, सब्सक्राइब और आगे फॉरवर्ड करो. टीजर, हाँ, ऑफ कोर्स, यस, हम आपको टीजर भी दिखा रहे हैं गाने का, आहे ना.
आपली शेअर करते.